नमस्कार, Mata Marathi network या चॅनलमध्ये मी निलेश गायकवाड आपलं सर्वांचं स्वागत करतो. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने भारतीय जनता पार्टीच्या वतीने स्वातंत्र्य सैनिक भाई गुरुनाथराव कुरुडे यांचा सत्कार सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट गंगाप्रसाद यन्नावार यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्वातंत्र्य सैनिक गुरुनाथराव कुरुडे tatkalin prasang सांगताना काय म्हणाले ते सविस्तर पाहूया.
प- परेड मिलिटरीचा, तिथे मिलिटरीचा अधि- अधिकारी होता त्यांच्या मुसलमानाचा, तर त्याला ठेवलं. त्याला इथं पोरं तयार केले मुसलमानाचे आणि मिलिटरी शिक मिलिटरी शिक्षण सुरू केलं. रोज परेड व्हायची, बा- बा- बाजापुरा का मानसपुरी का फिरायचं आणि तंग वातावरण सगळं. आणि ते सगळे सामील झाले, निजाम सामील झाले नाही आणि दुसरं एक संस्थान होतं जुनागड, हे दोघं सम सामील झाले होते.
जुनागड,
तर इथं चळवळ सुरू झाली. सगळे झाले. पंधरा ऑगस्ट आला, इकडे साजरा व्हायला आहे. आमच्या भारत काही इथे काहीच नाही. केशवराव म्हणले कसं करावं? योगायोग त्यावेळी शनी शनीची अमावस्या आली होती आणि अमावस्या त्यावेळेला फार यात्रा भरते आमची शनिदेवाची.
भादपुऱ्यात.
हां हां तर शनिदेवाच्या म- दर्शनी भावावर मोठा सुभाषचंद्र बोसचा फोटो होता काढा म्हणणे आणि पाठीमागे तिरंगी झेंडा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा, अशा प्रकारचं लिहून सुभाषचंद्र बोसचा भव्य असा मोठा फोटो, पाठीमागे तिरंगी झेंडा काढला. आणि ते लोक हजारो लोक यात्रेला आले, बघितले काय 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 काय. ते रजाकार कळालं, ते रजाकार आमच्या इथले आले, बघितले सारे कोण आहे म्हणे, कोण निकाला आहे, कोण निकाला, कोण निकाला. सगळे रजाकार जमाले. अक्षरशः बंदुकीने त्या भिंतीला चित्र खराब करून टाकले. बंदुकीच्या गोळ्या मारून शिव सुभाषचंद्र चित्र खराब करून टाकलं आणि संतापून गेले मिलिटरीवाले. मशिदीत मीटिंग झाली, कौन निकाला पता लगा से उसको खत्म करने की. मग एकानं सांगितलं, वो गुरु केशवराव साहब ने बोले और वो गुरुनाथ कुरुडे बोल के है बच्चा है, उसने वो निकाला. <laughs> दोनों के मुर्दे कल तक हमारे पास आना चाहिए बोले. ठराव झाला असा, ये दोनों को मारो और मुर्दे लाओ, जिंदा नहीं आना रहना ये दोनों भी. असं असं कळालं. ते मुसलमानाचं के केशवरावचं एक क्लासमेट होतं, त्यानं येऊन गपचूप गपचूप सांगितलं, केशवराव साहब ऐसा ऐसा तय हुआ है मस्जिद में हमारे और तुमको कल मारने वाले हैं, तुमको और गुरुनाथ को दोनों को, तो रातों रात कहीं तुम्ही चले जाओ. मग त्या दिवशी रात्री मी डिगोळला गेलो बसनं आणि त्या त्या केशवराव साहेब अमरावतीला गेले. अमरावतीला गेले, दोघे गेलो आम्ही. सापडून नाही त्याला, त्यांनी पता घातले, बोंबले, काय झालं नाही. आता डिगोळमध्ये काय गप बसते माणूस. त्यावेळेला पंधरा ऑगस्ट आला, तिकडे साजरा व्हायला आहे पश्चिम महाराष्ट्रात, ब- भारतात, मा इथं नाही. आपण पंधरा ऑगस्ट साजरा करतो म्हणलं. तिरंगी झेंडा माहीत नाही, काही नाही, नवीन होतो आम्ही, मी विद्यार्थी सातवीचा.
तिथे पोरं दोस्तारे होते आमचे देशमुखाच्या गावात. माझी सासरवाडी आत्याचं गाव आहे. तर देशमुखाच्या पोरालाही बरोबर धरलं आणि याचा शिंपी होता आहे त्या दुकानावर तीन रंग तिरंगी झेंडा तयार केला. तिरंगी झेंडा तयार करून मोठा पोराची मिरवणूक काढायची ठरलं पंधरा ऑगस्टला. पंधरा ऑगस्टला मिरवणूक काढली आम्ही पोरा विद्यार्थ्याची, पन्नास पोराची. तिथं पार गावाच्या काढून काढून देशमुखाच्या घराकडे गेलो. हे कळालं देशमुखाला. देशमुख म्हणजे आता काय त्या निजामाचा गुलामच असल्यासारखे, गुलामच की सगळे.
निजामाचे गुलाम.
याने ताबडतोब माणूस पाठवलं सोनपेठला पोलीस ठाण्याला, क्या ऐसा ऐसा वो कोई तो कंधार का बच्चा आया बोले हमारे, और उसने पचास हमारे बच्चे बेरहमी बच्चा ले गया बोले, और तेरे झंडे की मिरवणूक आली. तर लगेच तिथून घोड्यावर माणसं आले, ते फौजदार वगैरे, काही कारण होते घोड्यावर, चार पाच घोडे घेऊन फौजदार घेऊन मिलिटरी घेऊन आले. तर आले काय अटक करू पोलीस ते आम्ही त्या त्या ठाण्यात देशमुखाच्या घरापुढे गेल्या की तिथं आले ते, तिथं पहिले तुम्हाला अटक करण्यात येत आहे, आम्हाला अटक करून तिथं देशमुखाच्या वाड्यात एका कोर्टात कोंडून ठेवला. तर जवळजवळ पंच पंचवीस तीस पोरं तर कोंडून ठेवले, बाकीचे गेले समजा पंचवीस एक पोरं कोंडून ठेवले. आता काय करावं, मला म्हणाला तर आमचे सासू वगैरे घाबरून गेले, ज्याचे पोरं गेले त्याचे बापा घाबरून गेले, क्या करा काय करा साहेब, काय करा साहेब, काहीतरी करा सोडा, काहीतरी करा सोडा, पैसे जमा करा, हे करा, त्याला त्याला पुरे सोडा. प्रयत्न चालू झाला. ते म्हणे नाही छोडते हम. आता हे सगळे पोरं सोळा वर्षाच्या बदले. एक फौजदारानं सांगितलं की सोळा वर्षाच्या बदल्याची जेल आपल्या इथे नाही, याला अटक करा तर जेल ठेवायला नाही, काय करावं, दंड लावा म्हणलं. प्रत्येकी पाचशे रुपये दंड लावला पन्नास पोराला, प्रत्येकी पाचशे रुपये. आता भरा म्हणले आमचे सोयरे म्हणले आमच्या इथे येऊन तुम्ही अटक व्हावं हातपाय बरोबर नाही. सोयऱ्याने भरले, बाकीचे माणसं काही पट्टी करून त्या पोराचे पैसे पन्नास लोकांचे पैसे भरले पाचशे रुपये प्रमाणे. तेव्हा सुटका झाली. स्वतंत्र सैनिक म्हणून नाव गेलं यादी यादीत. त्यावेळेस हे झाल्यावर त्याच्याबद्दल राज्य गेल्यावर स्वतंत्र सैनिक म्हणून हे झालं.
कशा कशाच्या आधारावर?
हां, पोलीस पाटलानं दिली, पोलीस पाटलानं वसूल केले ते पैसे आमचे. त्यांना म्हणलं पावत्या द्यावं, पावत्या आणा म्हणले तुम्ही, नुसतं निघून होते. त्या पोलिसांना दिला पाच पन्नास पन्नास रुपये भरले आम्ही, पैसे भरले म्हणून पावती दिले त्याला. त्याच्यावर आम्हाला मिळालं.